एखादा सामान्य व्यक्ती कोणता असामान्य छंद जोपासेल याचा अंदाजा बरेचदा आपणाला घेता येत नाही. याचा प्रत्यय वर्ध्यातील कारंजा घाटगे येथील टायर पंक्चर दुरुस्ती करणारा व्यावसायिक मोहम्मद दाबीर यांनी आणून दिला. मोहम्मद दाबीर चाळीस वर्षापासून कारंजा येथे वडिलोपार्जित टायर पंक्चर दुरुस्तीचा व्यवसाय बस स्थानक परिसरात करतात. यांनी खराब झालेल्या टायरपासून डायनासोर, गांधीजींचा चष्मा, ड्रॅगन अशा अनेक कलाकृत्या तयार केल्या आहेत. मोठा ट्रक, ट्रॅक्टर आणि अन्य गाड्यांचे टायर खराब झाल्यानंतर वाहन मालकाकडून फेकून दिले जातात. फेकलेल्या टायरमध्ये पाणी आणि गाळ साचून सर्वत्र अस्वच्छता होऊन रोगराईस आमंत्रण मिळते आणि या वाया गेलेल्या टायर ट्यूबला कलात्मक आणि आकर्षक आकार देऊन झाडे लावण्यासाठी कुंड्या तयार करता येईल का, हा सकारात्मक विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी गावात इकडे तिकडे पडलेले वाया गेलेले टायर ट्यूब जमा करणे सुरू केले. प्रसंगी गरज पडल्यास खराब टायर विकत सुद्धा घेतले. या टायर ट्यूबला त्यांनी आपल्या कल्पनेतून डायनासोर, बदक, मोर, शहामृग, ड्रॅगन, गरुड आणि सायकल, मोटारसायकल, कार, कमळ याचा आकार देऊन आकर्षक रंगरंगोटी करून कुंड्या तयार केल्या. दाबीर यांचा ध्येयवेडा छंद येथेच थांबला नाही, तर त्यांनी या बहुरंगी कुंड्यांमध्ये शोभेचे झाडे लावली आणि या सर्व झाडे लावलेल्या कुंड्या त्यांनी आपल्या दुकानाच्या बाजूला फुटपाथवर ठेवून अर्धा किलोमीटर फुटपाथचे सौंदर्यीकरण केले. ये जा करणारे प्रवासी, गावकरी दाबीर यांचा छंद पाहून आकर्षित होतात आणि आनंदित होऊन कौतुक करतात. दाबीर यांनी आतापर्यंत पाचशेहून अधिक अशा आकर्षक कुंड्या तयार केल्या असून नाममात्र किमतीने कोणी मागितलं तर ते विकत सुद्धा देतात. दाबीर यांच्या या छंदामुळे कारंजा शहराचे सौंदर्य वाढत आहे, स्वच्छता होत आहे आणि थोडाफार व्यवसाय होऊन उदरनिर्वाहासाठी हातभार लागत आहे. नगरपंचायततर्फे त्यांच्या स्वच्छताकर्मी म्हणून सत्कार सुद्धा केला आहे. अकोला, नागपूर, अमरावती, वर्धा, काटोल आणि वरुड अशा अनेक शहरापर्यंत दाबीर यांची कलाकृती पोहोचली आहे.
मेरा तीस चालीस सालों से यहाँ पे पंचर का दुकान है कारंजा घाड़गे में, और पंचर के काम में बहुत सारे टायर जमा होते हैं। वही टायर देख कर के हमको ऐसा आइडिया आया कि इस टायर का कुछ बनाया जाए, और मैंने गमला बनाया और गमला बनाया पेड़ पौधा के लिए। उसके बाद हर साइज़ का गमला बनाया, उसके बाद मोटरसाइकिल वगैरह, फोर व्हीलर, और इस तरह से मैंने टायरों का उपयोग किया। जो ख़राब टायर लोग फेंक के चले जाते थे, उसी का उपयोग मैंने अपने दिमाग से किया है इसमें। और इसको लोग बहुत पसंद करते हैं, सराहते हैं, आने जाने वाले भी देखते हैं, कहते हैं कि बहुत अच्छी चीज़ है, बहुत अच्छे से हमने इसका उपयोग किया है ख़राब टायरों का। तो लोग सराहना देते हैं, लोग पसंद करते भी है, उसको ख़रीद के भी लेके जाते हैं। चीज़ है, बहुत सारा चीज़ बना के रखा हुआ है, और चूँकि काम ही वही है, जब तक है तंदुरुस्ती काम होता रहेगा, बनाता रहूँगा कुछ ना कुछ। तो मैंने जो मैं काम करता हूँ ये स्वच्छता के लिए आस पड़ोस में स्वच्छ रखता हूँ, और इसके लिए नगर पंचायत कारंजा घाड़गे द्वारा मेरे को सम्मान पत्र, प्रशस्ति पत्र दिया गया।
और जो मेरे से जो हो सकता है वो मैं करता हूँ। बस अभी अपने आसपास का परिसर स्वच्छ रखें, हम जिस तरह से स्वच्छ रखे हुए हैं आप भी स्वच्छ रखें।
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.